नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे उसाटणे बिंदोड मैदानामध्ये बिंदोडचा बादशाह मथुरची एक प्रेक्षणीय बिंदोड शर्यत जमलेली आहे. बरेच तर्क विकर्त लावायला लागलेले आहेत, बरेच जणांनी काही अफवा केलेल्या आहेत, काही खरं होतं. नक्की कोणासोबत शर्यत जमलेली आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर खरं तर 3 वाजून 55 मिनिटांनी एक शर्यत जमली होती, मथुर विरुद्ध भुंगा अशी प्रेक्षणीय शर्यत जमली होती, पण ती 15 मिनिटानंतर कॅन्सल झालेली आहे शर्यत. तर भावांनो, मथुर विरुद्ध भुंगा ही शर्यत होणार नाही. मग शर्यत कोणासोबत जमलेली आहे? तर भावांनो, शर्यत जमलेली आहे कशेलेकरांचा किस्मत सोबत. कशेलेकरांचा किस्मत विरुद्ध मथुर अशी प्रेक्षणीय बिंदूरची शर्यत जमलेली आहे. हे आपल्याला थोड्याच 5 वाजता किंवा 5, 5:30 वाजता ही शर्यत बघायला मिळणार. मथुर विरुद्ध किस्मत कशेलेकरांचा अशी प्रेक्षणीय बिंदोड शर्यत बघायला मिळणार. बरीच चर्चा आता सोशल मीडियावर वाऱ्यासारखं फिरलं होतं की मथुर विरुद्ध भुंगा जमली, पण भावांनो, जमली होती शर्यत, पण ही काही कारणास्तव कॅन्सल केलेली आहे. मथुर म्हणून मथुर विरुद्ध भुंगा ही शर्यत होणार नाही. आता शर्यत आपल्याला बघायला मिळेल मथुर विरुद्ध किस्मत. बेस्ट ऑफ लक मथुरला. धन्यवाद भावांनो.